भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी Gyanesh Kumar यांची भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती केली आहे. Gyanesh Kumar हे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. त्यांची rajiv kumar यांच्या जागी नियुक्ती करण्यात आली आहे. नव्या कायद्याअंतर्गत नियुक्त होणारे ते पहिले मुख्य निवडणूक आयुक्त ठरलेत. दोन हजार तेवीसच्या कायद्यानुसार त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar कोण आहेत? निवडणूक आयुक्तांची निवड करण्याची प्रक्रिया काय? या Gyanesh Kumar यांच्या निवडीला राहुल गांधींनी आक्षेप का घेतलाय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कड, तुम्ही पाहतात Mumbai Tak. भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती भारतीय संविधानाच्या कलम तीनशे चोवीस अंतर्गत होते. घटनेत निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीची प्रक्रिया सांगण्यात आली आहे. निवडणूक आयोग हा lok saBHA, विधानसभा, RAJYA SABHA, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती यांच्या निवडणुकीसाठी जबाबदार असतो. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे पन्नासला झाली. त्यानंतर निवडणूक आयोगातील सदस्यांमध्ये वेळोवेळी बदल झालेला आहे. सद्यस्थितीमध्ये निवडणूक आयोगात एक मुख्य निवडणूक आयुक्तांसह दोन निवडणूक आयुक्तांचा समावेश आहे. याआधी परंपरेनुसार आयोगातील वरिष्ठ निवडणूक आयुक्तांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून निवड केली जात असे. सरकारच्या शिफारसीनंतर राष्ट्रपतींद्वारे ही नियुक्ती केली जात असे. मात्र दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ही नियुक्ती केवळ शिफारसीच्या आधारावर न करता स्वतंत्र समितीनं करावी असं म्हटलं होतं. या समितीमध्ये सरन्यायाधीशांचाही समावेश करण्यात आला होता. मात्र मोदी सरकारने नवीन कायदा आणत या प्रक्रियेमध्ये बदल केला आहे. या कायद्याअंतर्गत सरन्यायाधीशांना निवड समितीतून वगळण्यात आलं आहे. त्या जागी पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेता व कॅबिनेट मधील एक मंत्री अशा ह्या तीन सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली. या समितीद्वारेच नवीन निवडणूक आयुक्त व मुख्य निवडणूक आयुक्तांची निवड केली जाते. नवीन मुख्य निवडणूक आयुक्तांचा नियुक्तीवरून वाद का होतोय, तर Gyanesh Kumar यांच्या निवडीबाबत congress नं आक्षेप घेतला आहे. पंतप्रधान narendra modi, केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्या तीन सदस्यीय समितीने नियुक्तीचा निर्णय घेतला. मात्र ही नियुक्ती दोन एक या बहुमतानं झाली आहे, कारण rahul gandhi यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये बा-, चालू असलेल्या या निवड प्रक्रियेच्या कायद्यासंदर्भात सुनावणीचा हवाला देत असहमत असल्याचं म्हटलंय. निवडणूक आयुक्तांची नियुक्ती ही पंतप्रधान, विरोधी पक्ष नेता व पंतप्रधानांद्वारे नियुक्त असलेला मंत्री अशा तीन सदस्यांच्याद्वारे समितीद्वारे होत असते. मात्र या समितीमध्ये सरन्यायाधीशांचा समावेश नाही, हा वादाचा मुद्दा ठरला आहे. सरन्यायाधीशांचा निवड प्रक्रियेमध्ये समावेश नसल्यानं समिती कमकुवत झाली आहे असं congress चं म्हणणं आहे. तसेच या प्रकरणाची सुनावणी देखील सर्वोच्च न्यायालयामध्ये पार पडणार आहे. मात्र ही सुनावणी आधीच ही नियुक्ती करण्यात आल्याने वाद निर्माण झाला आहे. आता आपण पाहणार आहोत Gyanesh Kumar कोण आहेत. Gyanesh Kumar यांची देशाचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या वर्षी मार्चमध्ये त्यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. ते निवडणूक आयुक्त असतानाच lok saBHA दोन हजार चोवीसच्या निवडणुका पार पडल्या होत्या.
Gyanesh Kumar हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे केरळ केडरचे I S अधिकारी आहेत. कुमार यांनी I I T Kanpur येथून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बी टेकची पदवी घेतली आहे. तसेच Gyanesh Kumar यांनी Institute of Chartered Financial Analyst of India इथून बिझनेस फायनान्सचं शिक्षण घेतलं आहे. याशिवाय त्यांनी हार्वर्ड विद्यापीठातून पर्यावरण अर्थशास्त्राचाही अभ्यास केला आहे. एकसष्ट वर्षीय कुमार यांनी दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर रद्द करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विधेयकाचा मसुदा देखील तयार करण्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी तीन तलाक रद्द करण्यासंबंधीच्या मसुदा समितीतही महत्त्वाची भूमिका बजावली. Gyanesh Kumar हे जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सहकार मंत्रालयाचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले होते. संसदीय कामकाज विभागाचे सचिव, गृह खात्याचे सचिव, अन्य अतिरिक्त सचिव म्हणून त्यांनी काम केलं आहे. Gyanesh Kumar यांच्या कार्यकाळात होणाऱ्या महत्त्वाच्या निवडणुका rajiv kumar मुख्य निवडणूक आयुक्त असताना त्यांच्या विरोधकांच्या अनेक आरोपांना सामोरं जावं लागलं. त्यांच्या नेतृत्वाखाली देशातील एकतीस विधानसभा निवडणुका आणि दोन हजार चोवीसची lok saBHA निवडणूक पार पडली. आता Gyanesh Kumar यांच्या नेतृत्वाखालील विध अनेक राज्यांमधील विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. त्यांचा कार्यकाळ हा सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणतीस पर्यंत असणार आहे. त्यामुळे अनेक विधानसभा तसेच योग्यरित्या पाडण्याची जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. यावर्षी जवळपास बिहार असेल किंवा अन्य पुढील वर्षामध्ये केरळ असेल, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, गुजरात, हिमाचल प्रदेश, गोवा, पंजाब आणि उत्तर प्रदेश सारख्या महत्त्वाच्या राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. तसेच दोन हजार सत्तावीसमध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींच्या निवडणुका देखील होणार आहेत. तसेच अनेक राज्यांमध्ये या काळात RAJYA SABHA च्या विविध निवडणुका होतील आणि या सर्व निवडणुका Gyanesh Kumar यांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत. त्यामुळे त्यांचा कार्यकाळ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आता supreme court आत जी सुनावणी सुरू आहे त्या सुना सुनावणीवर supreme court काय म्हणतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.